श्री राम समर्थ. आपल्या धर्मग्रंथात, पुराणात नामस्मरणाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. देवाच्या फक्त नावात तीच शक्ती असते जी साक्षात देवात असते. एखाद्या देवाचे नाम किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणं म्हणजे नामस्मरण होय. फक्त मनोभावे केलेल्या नामस्मरणाने मनुष्य अनेक दोषातून मुक्त होऊ शकतो. त्याचे सर्व प्रकारे कल्याण करण्याची ताकद नामस्मरणात असते. जेव्हा आपण कुठल्याही देवाचे नामस्मरण करतो तेव्हा आपले शरीर सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. आपण अधिक शांत, संयमी होतो. आपली एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, निर्णय क्षमता वाढते, विचारांची शुद्धी होते. मनातील वाईट विचार, राग, द्वेष अशा भावना नष्ट होतात. तिथे करुणा, दयाभाव, प्रेम याचे वास्तव्य निर्माण होते. हीच सकारात्मकता संपूर्ण घरभर पसरते. त्यामुळे त्याचा चांगला परिणाम घरातील इतरांवरही होतो. घरात सुख, आनंद, समाधान नांदते. घरात लक्ष्मी येते, प्रसन्नता येते, भरभराट होते. शांत आणि समाधानी मन कार्यक्षेत्रातही उत्तम प्रगती करण्यास मदत करते. नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते, वाईट शक्तींचे पतन होते, पूर्वजन्मातील आपल्या वाईट कर्मांची शुद्धी होते. नामस्मरणाचे आपल्या मनावर तसेच शरीरावरही अनेक चांगले परिणाम घडतात. नामस्मरण शक्यतो तीन प्रकारचे असते: वाचिक, मानसिक आणि अजपा. वाचिक नामस्मरणात आपण मोठ्याने आपल्याला आणि इतरांना ऐकू जाईल अशा आवाजात नामस्मरण करतो. मानसिक नामस्मरणात आपण मनातल्या मनात जप करतो, फक्त ओठ हलतात, कानांनी आवाज ऐकू येत नाही. तर अजप नामस्मरणात आपण आपल्या अंतरात फक्त श्वासांनी नामस्मरण करतो. हे करणे तसे थोडे अवघड पण सर्वाधिक फळ देणारे असते. सुरुवातीला वाचिक मग मानसिक असा सराव करत राहिल्याने हळूहळू आपल्याला अजपा नामस्मरण करणे तसे सोपे होऊ लागते. नामस्मरण किती वेळा करावे असे काही निश्चित नाही. आपल्या इच्छेप्रमाणे आपण कितीही वेळा नामस्मरण करू शकतो, परंतु दिवसभरात कमीत कमी एक माळ तरी करावी असा सल्ला दिला जातो. एका माळेत 108 वेळा नामजप होतो. वेगवेगळ्या मंत्रांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या माळी सांगितल्या गेल्या आहेत. महादेवांच्या नावाचा जप करण्यासाठी आपण रुद्राक्षाच्या माळेचा वापर करतो. श्री Vishnu, श्रीराम तसेच श्रीकृष्णाच्या नामजपासाठी तुळशीची माळ वापरली जाते आणि देवीचे नामस्मरण कमळगट्टा आणि स्फटिकाच्या माळेवर केले जाते. नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. नामस्मरणामुळे आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि आनंदाची वृद्धी होते, तसेच आपली आध्यात्मिक प्रगती होते. जय जय रघुवीर समर्थ.